हे बघा गीरमध्ये ओरिजिनल गीर.
ऐकले रे वो खडका आता नंतर.
हे बघा क्वालिटी म्हशीची. गाभणी गाभण आहे का? जनेली आहे? दो दिन हुए. अच्छा, पाहिजे तसं आरा लागलेलं नाही, तुम्ही बघू शकता. बहुतेक प्रवास प्रवासामध्ये पण लवकर लवकर जाऊन जाते असं होतं कधी कधी. हे बघा क्वालिटी, एकदम ओरिजिनल क्वालिटी. क्या ऑफर है भैया इसकी?
ये ढाई लाख रुपए.
ढाई लाख रुपए. दूध कितना निकाल लेंगी?
दूध अभी बारह लीटर है, दो दिन की जनेली,
अब दो दिन के जने बारह चल रहा है.
बारह चालू.
अच्छा, क्या क्या लगता है आगे चल के क्या निकालेगी?
आगे निकले दस बारह लीटर टाइम का निकालेगी.
एक टाइम का दस बारह निकालेगी. अब दोनों टाइम का बारह चल रहा है.
अभी बारह लीटर दो दिन हुए जनेली.
हाँ, दो दिन में छः छः निकाल रहे मतलब अभी. हाँ, चलो, वो कितना माल है अपने पास?
अपने पास है नऊ भैंसे.
नौ भैंसे. कहाँ की खरीदी?
राजकोट.
राजकोट की. बोलो, मोबाईल नंबर बोलो.
अट्ठाणु सात त्र्याण्णव डबल झिरो डबल झिरो नऊ
अठ्ठ्याण्णव सात त्र्याण्णव डबल झिरो डबल झिरो नऊ.
डबल झिरो नऊ.
काय नाव?
असीम भाई गढवी.
असीमभाई गडवी. हे साईड आहे.
भाई सेठ है.
अच्छा, ठीक आहे.
हाँ, ऊपर पड़ा है सर जी.
राजकोटची खरेदी.
लगा दू बिंदास.
नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा जाफराबादी म्हैस बाजार आणि सगळ्यात मोठा म्हैस बाजार म्हणजे धुळे म्हैस बाजार हा पूर्णपणे मंदीमध्ये आलेला आहे. तुम्ही बघू शकता, म्हशी वगैरे खूप कमी येत आहे, कारण की तिकडे देखील माल निघत नाही असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे आणि इकडे देखील कस्टमर दिसत नाही असं माझं म्हणणं आहे. तुम्ही बघू शकता, जरी माल निघत नसला तरीही कस्टमर इथे असले तर मग मार्केट हा दाम खूप वाढतो, पण इथं कस्टमर देखील बघायला भेटत नाही आहेत. तुम्ही बघू शकतात, कस्टमर मुळात कस्टमरच कमी असतं म्हणून हे लोकं तिकडनं खरेदी कमी करत असतात, हे व्यापारी वगैरे. कारण की तुम्ही बघू शकतात एकदम थंडा मांडव आहे तुम्हाला बघायला भेटेल. एकदम आपल्या खास अहिराणी भाषेमध्ये जर म्हणायला गेलो तर एकदम थंडा मांडव इथं तुम्हाला बघायला भेटत आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला प्रामुख्याने जी गुजरातची प्रसिद्ध जात आहे जाफराबादी ही बघायला भेटेल. जाफरा म्हैस, तिची खरेदी सुरेंद्रनगर, भावनगर, पोरबंदर, अजून भरपूर बोटात जंगल असेल, ह्या इतर जंगलातनं खरेदी केलेले, जुनागड असेल, अमरेली असेल. म्हणजे मित्रांनो तिकडे बाजार भरत नाही, गुजरातमध्ये. तिकडे देखील यांना खेडोपाडी फिरून शेतकऱ्यांकडनं खरेदी करावं लागतात. आणि मग धुळा हा आपला गुजरातला लागून जिल्हा असल्याकारणाने पूर्वीचा पहिला जिल्हा होता. आता नंदुरबार येऊन जातो मध्ये, कारण की नंदुरबारचं धुळ्याचे दोन भाग झाले, एक नंदुरबार एक धुळं. मग आता नंदुरबार पहिले तर नंतर धुळा येतो. पण हा पूर्वीचा पहिला जिल्हा होता गुजरातला लागून, म्हणून सगळ्यात मोठा मार्केट हा धुळ्यामध्ये भरतोय. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा मार्केट. बऱ्याच लोक म्हणतात की भारतातील देखील सगळ्यात मोठं मार्केट आहे. पण आज स्पेशल हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की मंदी बघायला भेटते खूप. तुम्ही बघू शकतात, आपण भरपूर दिवसापासून इकडे नसतो, कारण की आपली मंगळवारी देखील दुसऱ्याकडे शेड्यूल असतो, दुसऱ्याकडे व्हिडिओ शूट असतं. पण इकडे देखील काहीच नाही आहे. तुम्ही बघू शकता सगळी मंदीचा काळ दिसतोय. नाहीतर अजून जुलैमध्ये जर तुम्ही बघशाल, जून जुलैमध्ये, तर इथं चालायला जागा राहत नाही, थांबायला जागा राहत नाही. मुळात कस्टमरच कमी आहे, कारण की लोकांकडे चारा देखील नाही आहे. उन्हाळा आहे परत, विहिरींना पाणी नाही आहे, त्याच्यामुळे चारा लागवड करता येत नाही. म्हणून जनावर प्रत्येक व्यक्ती कमी करून घेतो. एक तर घेणं कमी करतो, नंतर फिर विकणं वाढवतो. आता हे लोक म्हणतात की गुजरातमध्ये माल भेटत नाही असं, तिकडे देखील चाराची तशी टंचाई आहे आणि चारा नसल्या कारणाने लोक उलटं जनावर विकायला निघतात. पण इकडे ग्राहक नाही आहेत तर ते पण आणून काय करतील असा विषय असतो. फक्त मार्केट दाम हा कमी व्हायला नको म्हणून व्यापारी सांगतात की तिकडे माल भेटत नाही असं. असो, ज्याची त्याची व्यापाराची टेक्निक असते. बाकी आपण दैनंदिन जीवनामध्ये वावरत असताना आपल्याला माहिती पाहिजे की काय होतंय काय नाही होतंय असं. चला, जी काही क्वालिटी असेल ती संपूर्ण तुम्हाला दाखवतो. जी पण असेल क्वालिटी तुम्हाला बाकी सगळं बघायला भेटते. गिऱ्हाईक वगैरे काही नाही. जर समजा माल कमी राहिला असताना गिऱ्हाईक जर भरपूर राहिलं असतं तर मग समजलं असतं की मशीनच्या किमती खूप वाढत आहे, म्हशी भेटत नाही लोकांना, एकमेकांच्या हातातून हिसकवल्या जात आहे, या गोष्टी बघायला भेटल्या असते. चला कुंड्यावरती तुम्हाला दाखवू. बघा इथं म्हशी दोन चालू आहे आणि आता क्वालिटी देखील तशी जाणतील, जास्त भारी क्वालिटी आणणार नाही. तीन टप्प्यामध्ये बाजार भरतो. जर बघायला गेलं तर शेतकऱ्याचा बाजार जोरात असेल थोडासा, कारण की जे आपल्या भागातील शेतकरी हे माल विकायला आणत असतात, पण तो माल देखील व्यापारी खरेदी करून घेतात, कारण की शेतकऱ्याजवळ तेवढा पेशन्स तेवढा संयम दिसत नाही, तेवढं थांबायला पाहिजे. व्यापारी थांबवतो आठ दिवस दहा दिवस म्हैस वागतो पण दाम लावतो असं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं म्हशी दोन चालू यांचं. इकडे ही एक बघा, आता हे यांचं हा हा मित्रांनो, मार्केटमध्ये एक प्रॉब्लेम आम्हाला युट्यूबरला बघायला भेटतो. आता आपण कुठं चाललोय, मागून आरडा मारतील, हे आमची शूटिंग घ्या, आमची शूटिंग घ्या, आणि तिथे गेलो का तोंड फिरवतील असतील. आता इथं तीच घटना घडली चालू. आता हा केव्हापासून बोलत होता आमची शूटिंग घ्या, मी एवढा लांबून मला बोलवलं आणि तिथे गेला हसतोय. म्हणजे कॉमन सेन्स नावाची चीज वगैरे काही नसते, असो ज्याचा त्याचा माइंड सेटअप येतो, काय बोलता येईल त्याला. हे बघा क्वालिटी वगैरे काहीच नाही आहे. आता लांबचे कस्टमर पण येणं बंद होतील, जसं परभणी, नांदेड, हैदराबाद ह्या भागातील कस्टमर खूप असतात धुळ्यामध्ये, भरपूर असतात. हे बघा इथं जिथं हा मंडप उघडा दिसतो एकदम, काहीच नाही समोर दिसतंय का तुम्हाला? तिथं दिनेशची दावण असते, दिनेश तर काहीच सारा दिसत नाही, दिनेश डायरेक्ट बंदच झाला असं दिसतोय. इकडे भुराबाईची दावण होती, बघू आहे का काय तिथं. हो बटेल वाला सांग ना बटे, आता म्हशी का दिशी राहणी, आता बसेल वाला असेल ना बटे. हां बघा, हे बघा अशी क्वालिटी आहे बाजारामध्ये. जर घ्यायला तुम्हाला यायची असेल तुम्ही येऊ शकता. त्या भागात दिसतात थोड्या बऱ्यापैकी म्हशी असतं, पण इथं काही दिसत नाही म्हशी वगैरे. तिथं समोर दिसतोय.
ओ पिंड्या, एवढी एवढी पोर होती, तरवाड्याला गाडी उभी राहिली, तिथं बसली सीट, बाया काही माणसं होते, ती पोर आहे ना गाडी चढून गेली.
हे बघा
मग रे
मग या- याला पूल झाली.
काय पोझिशन आहे मार्केटची?
काय आज गिरमुळं बाजार माल येईल नाही.
माल येईल नाही का? काही इथून पुढे असंच राहील बाजार,
हा बाजार आता कमी राहतील
दोन एक महिने असं राहतील बाजार.
दोन एक महिन्यात राहतील ना?
माल कमी येत जाईल.
माल कमी येत राहील. गिराईक कमी आहे का मालच कमी येईल?
माल भी कमी है, गिराक भी नहीं है ना,
हां, गिराईक बी नाही ना, त्याच्यामुळे व्यापारी खरेदी करत नाही तिकडनं,
गिराक पण कमी. हो, आणि मालचा मोल नाही होत ना,
मालचा मोल होत नाही. बरोबर,
गिराक थांबत नाही त्या रुपयाला.
नाही थांबणार खरं. तर चला हे बघा इकडं आहे, म्हणजे जी क्वालिटी पाहिजे ती नाही आहे, फक्त चालू आहे चालू आहे व्यापार. बऱ्याच लोकांनी बंद केलं की लॉसमध्ये जाण्यापेक्षा बंद केलेलं बरं. गिराईक नसल्या कारणाने गिराईकला वाटतं ना की गिराईक नाही, जे दाम लावत नाही गिराईक. ह्या बाजारात ज्या सांगायच्या किमती असतात त्या खूप असतात, म्हणून त्या किमतींना घाबरासारखं काही नाही. जर दलाला तुमच्या फेवरचा चांगला असेल तर शंभर टक्के तुमच्या म्हशीचा दाम कमी करेल. हे बघा. हो शेठ,
सामसुम बाजार आहे धुळ्याचा.
सामसूम बाजार आहे, पूर्ण सामसूम दिसतोय, काहीच नाही.
हा हो हा हा बाजारात माल कमी आहे, कमी येतोय माल.
आता इथून पुढे असे राहतील ना जून जुलैपर्यंत? बरोबर, कमी येतोय ना. आपला वरखडी कसा भरतोय?
मग वरखडी बी असंच आहे.
असाच आहे का?
हा बरं आहे, पण वरखडी त्यापेक्षा काहीतरी गिऱ्हाईक आहे वरखडी इथं कमी आहे गिऱ्हाईक.
हां आहे, इकडं नाही काही. आपला वरखडी कसं लागांचा बी बाजार असतो ना, त्याच्यामुळे गिरायक इथं लागांचा कमीच आहे.
कमी लावण तिकडे राहते,
हां
थोडं महाग आहे.
हम्म
जरा की जोडा क्या कर.
मित्रांनो, अर्धे अर्धे व्यापाऱ्यांचा व्यापारीतून सुरू होतो जास्तीत जास्त व्यापारी. इथले जे व्यापारी हेच गुजरातला जातात, बाकी जे काही दुसरे बाजारातले व्यापारी इथूनच खरेदी करून जातात. हे बघा, हत्तीच्या हत्ती म्हशी आहेत. आता ही जी म्हैस आहे, ही जर नॉर्मल शेतकरी आला तर त्याला समजा एक उदाहरण देतो फक्त, त्याला समजा सव्वा लाखाला देतील ना, तर व्यापाऱ्याला लाखाला व्यापाऱ्याला लाखाला देतील, असा विषय असतो. हो दादा नमस्कार. हे बघा, ओरिजिनल जाफराबादी, म्हणजे व्यापारी दाम तोडतो चांगला. व्यापारी स्वतः असतो ना, तो घाई करत नाही खरेदी करताना, दाम चांगला तोडतो. हे बघा, ओरिजिनल डायरेक्ट क्वालिटी जाफरा. घ्या भोपळी घ्या, पाहते. हे बघा, काय बाजार वगैरे पोझिशन काय?
हा, ब- बाजार जरा कमी पडतो उन्हाळ्याचा, त्यामुळे म्हशी कमी येत आहे.
कमी ना? म्हशी कमी येत आहे,
माल घ्यायला आलो पण जरा म्हशी कमी आहे. माल म्हशी घ्यायला आलो पण म्हशी कमी आहे.
म्हशी कमी ना. कुठलं गाव तुमचं?
आपलं पाचोरा तालुका.
पाचोरा तालुका. बरं, व्यापारी तुम्ही?
व्यापारी आहे.
हो चालतंय.
अहो तर आपलं
बघा, इथं पण काही नाही बघा, सामसूम तिकडे दिसतात थोडंफार. ते पूर्ण त्या दावणी ना, एक दोन तीन चार दावणी, इकडे ह्या दावणी, काय फुल असतं, पूर्ण बाजार फुल असतो. तुम्ही पाहिले असेल आपले जुने व्हिडिओ वगैरे. चला, काय नाही, इकडं पण तिकडे पण तसंच आहे सगळीकडे. जर मित्रांनो पाहायला गेलं तर हा बाजार बघा, इथून तुम्हाला आता ही व्हाईट बिल्डिंग दिसते ना, ही व्हाईट बिल्डिंग तो कोपरा आहे बा बाजाराचा तिथून. तर हे बघा या साईडला त्या शेडपर्यंत बघा पूर्ण हा सरळ सरळ एक पट्टा आहे असा, हा मंडप तुम्ही बघू शकता, मी याच्या खाली उभा आहे. अशी हे तीन पट्टे, याच्या व्यतिरिक्त इकडे हे गोडाऊन आहेत, याच्यामध्ये पण माल असतो सगळा. तिकडे गोडाऊन तर त्याच्यामध्ये माल ना, असे तीन पट्टे ह्या बाजाराचं. असे जेवढे तुम्हाला दाखवतो एवढा पूर्ण पट्टा, असा तीन पट्टा भरतो बाजाराचा. खूप मोठा बाजार आहे. आणि आता पूर्ण तुम्ही बघू शकता, असं वाटतं जसं की एखादी यात्रा आवरते ना, जत्रा यात्रा काय असते ती आवरल्या गेल्यानंतर, मेला आवरल्यानंतर जसं दिसतं ना, तसं आता दिसते. हे तीन चार महिने चालतं असं. आता म्हणजे तीन चार महिने म्हणजे हा एप्रिल फुल चालेल असं मंदीमध्ये, एप्रिल मे आणि जून, बाकी जुलैनंतर फुल तेजीमध्ये माल येईल, चारा होऊन जाईल सगळीकडे, मग माल खरेदी करतील.